सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट आपण वाचत आहोत तिचं नाव आहे मुक्तिदेवता. कालच्या भागात आपण वाच सुरुवात केली तेव्हा बघितलं की हॅरिएटनी प्राध्यापक स्टो यांच्याशी विवाह केला होता आणि आप आपण जे म्हणजे कालचा भाग जेव्हा संपवला तेव्हा तिची मुलं तिला विचारत होती की आई तू रोज काय लिहितेस. तर आता बघूया ती काय लिहिते ते. हॅरिएटनं तिची एक कादंबरी लेखनातला एक भाग वाचायला सुरुवात केली. मिस्टर शेल्बी यांच्या घरात काहीतरी वेगळंच घडत होतं. मिस्टर शेल्बी यांनी कसल्याशी दडपणाखाली त्या दोन व्यापाऱ्यांनी पुढे केलेल्या खरेदी खतावर सही केली. समोर बसलेल्या व्यापाऱ्यांनी खरेदीपत्र घेतली आणि त्याबद्दल नोटांची चवड समोर ठेवली. गुलामांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार पुरा झाला. इकडे अंकल टॉम प्रार्थना आटपून आपल्या खोपट्यात आले. आज जरा त्यांना उशीरच झाला होता. रात्रीचा साधारणतः बाराचा सुमार. बाहेर गडद काळोख, फेब्रुवारी महिन्यातली बोचरी थंडी. अशा वेळी दारावर टकटक झाली. हातात पेटलेली मेणबत्ती घेऊन अंकल टॉम यांनी दार उघडलं. दारात घाबरलेली, धापा टाकणारी एलिझा आपल्या लहान मुलाला घेऊन उभी होती. एलिझा रडत रडत सांगू लागली, अंकल टॉम, मिस्टर शेल्बी यांनी या माझ्या मुलाला विकलं, माझ्या नवऱ्यालाही विकलं आणि आणि तुम्हालाही दुसऱ्या मालकाला विकलंय. मी इथून पळून जाणार आहे. तुम्ही पळा, चला लवकर, वेळ अगदी थोडा आहे. अंकल टॉम म्हणाले, नाही, मी पळणार नाही. मी माझ्या मालकाशी केलेली प्रतारणा ठरेल, पण मी चालले अंकल, मी चालले, असं म्हणत एलिझा अंधारात नाहीशी झाली. आता कुठं जायचं या विचारात गर्क झालेल्या एलिझाला एक दयाळू मैत्रीण आठवली, पण ती ओहियो नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यावर राहत होती. मग एलिझा मुलाला पाठुंगळीला घेऊन शेतं मैदानं तुडवीत नदीच्या दिशेनं धावत सुटली. तिचे पाय जणू जमिनीला टेकतच नव्हते. ती ओहियो नदीपाशी आली. नदीत गोठलेले बर्फाचे थर तरंगत होते. एका उजेड असलेल्या घरात चौकशी केल्यावर कळलं की नावाडी सकाळी येणार होता. त्या दयाळू स्त्रीनं तिला घरात घेतलं. एलिझाने मुलाला बाजेवर झोपवलं आणि ती विचार करत खिडकीत उभी राहिली. तोच दाराबाहेर तिने आवाज ऐकले. तिनं ओळखलं. मिस्टर शेल्बींनी पाठवलेले सॅम आणि अँडी तिची चौकशी करत होते. तिने क्षणाचाही विचार न करता मुलाला पाठीवर घेतलं. दुसऱ्या दारानं बाहेर पडली आणि नदीच्या दिशेने धावत सुटली.
तिनं नदीत उडी घेतली. बर्फाच्या एका थरावरून दुसऱ्यावर असं धावत सुटली. परत थंडगार पाण्यात पडली. मध्येच बर्फाच्या थरावर चढली. तिची बोटं काळी निळी पडली. बूट वाहून गेले, मोजे फाटले. बर्फाच्या धारदार कडांमुळे पायाला चरे पडले. रक्त वाहू लागलं. पण ती धावत होती, पोहत होती. उपाशीपोटी जखमांची, वेदनांची पर्वा न करता बेभानपणे गुलामीचा अंधार टाळण्यासाठी ती पोहत राहिली आणि धापा टाकत टाकत पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचली. हॅरिएटचं वाचन संपलं. हॅरिएटनं पाहिलं, मुलं स्तब्ध झाली होती. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मुलांच्या वडिलांनाही गहिवरून आलं होतं. हॅरिएटला जाणवलं, आपण जे लिहिलंय ते हृदयाची पकड घेणारं आहे, अस्वस्थ करणारं आहे. गुलामांच्या व्यथांचं विदारक सत्यच आपण मांडत आहोत. प्राध्यापक स्टो म्हणाले, हे लेखन आता प्रकाशित झालंच पाहिजे. पाच जून अठराशे एक्कावन्नपासून अंकल टॉम्स केबिन नॅशनल एरामधून टप्प्याटप्प्याने प्रसिद्ध होऊ लागली. कादंबरीचं संपूर्ण नाव होतं Uncle Tom's Cabin Life Among the Lowly, म्हणजे टॉम काकांचं खोपटं, दलितांचं जीवन. केंटुकी राज्यातील गुलामगिरी असलेल्या एका खेड्यात घडणारी कथा हॅरिएटनं या कादंबरीत चितारली होती. यात दोन कथानकं एकमेकात गुंफली होती. अंकल टॉम हा गुलाम हे मध्यवर्ती पात्र होतं. तो सहा सात मालकांकडे विकला गेला. त्याचा शेवटचा मालक सिमॉन लेग्री हा क्रूरकर्मा होता. इथे लेग्री अमानुषतेचं प्रतीक आहे. त्यामुळे टॉमवर अनेक संकटं येतात. ती तो धीरोदात्तपणे झेलतो. ख्रिस्तावर श्रद्धा ठेवतो. त्याची आत्मिक उन्नती इतकी होते की शेवटी बेशुद्ध होण्यापूर्वी आपल्या क्रूर मालकाला तो म्हणतो, मी तुला क्षमा करतो. अन्याय करणाऱ्याला क्षमा करणाऱ्या अंकल टॉममध्ये वाचकांना काळा ख्रिस्त दिसतो. येथे हा लढा वैयक्तिक पातळीवर न राहता तो वैश्विक ठरतो. कादंबरीतील दुसरी कथा एलिझा या मुलाटो स्त्रीची आहे. मुलाटो म्हणजे गौरवर्णीय मालक आणि कृष्णवर्णीय स्त्री यांचं अपत्य. तिच्या नवऱ्याला मुलाला विकतात. हे सर्व अनंत दुःख यातना सोसतात. ही कादंबरी केवळ करमणुकी खातर लिहिलेली नव्हती.
वाचकांचे अंतरंग अधिक सुजाण व्हावं, विकसित व्हावं, संवेदनशील व्हावं आणि त्यांनी न्याय, धर्म, नीती, राष्ट्राची घटना या संदर्भातून गुलामगिरीच्या प्रथेचा विचार करावा हा हेतू होता. यात सज्जन दुर्जन अशी दोन्ही स्वभावचित्र होती. नीतिहीन क्रूर शक्ती विरुद्ध नीतिधैर्य, सहनशीलता, उदात्त मनोवृत्ती आणि संघर्ष वाचकाला सजग करत होता. युरोपात या कादंबरीला अभूतपूर्व यश मिळालं, कारण ती केवळ गुलामांच्या समस समस्यांशी संबंधित होती असं नाही, तर या प्रश्नांचा संघ हॅरियटने अखिल मानवतेशी जोडला होता. खारा खरा मानवधर्म कोणता याविषयी सखोल विचार करायला या कादंबरीने वाचकांना प्रवृत्त केलं. म्हणून या कादंबरीला अभूतपूर्व असं यश मिळालं. अंकल टॉम्स केबिन या कादंबरीची दर आठवड्याला एक अशी प्रकरणं होऊ लागली. लोकांच्या प्रश्न प्रशंसापत्रांचा पाऊस पडू लागला. नॅशनल एराचा खप वाढला. लोकांची उत्सुकता वाढीस लागली. पाच जून अठराशे एक्कावन्नला सुरू झालेल्या या कादंबरीचं शेवटचं प्रकरण एक एप्रिल अठराशे बावन्न या दिवशी लिहिलं गेलं. आज या कादंबरीला एकशे एकाहत्तर वर्ष झाली आहेत. वृत्तपत्रात कादंबरीचा शेवट होण्याआधीच जॉन पी जेवेट यांच्या बोस्टन पब्लिकेशन कंपनीनं ही कादंबरी दोन खंडात प्रसिद्ध करण्याचं ठरवलं. हॅरियट म्हणाली, अहो पण लोक पुस्तकं विकत घेतील का? पण संपादकांना विश्वास वाटत होता. बोस्टनहून पुस्तिका पुस्तकाची पहिली आवृत्ती निघाली. पहिल्या दिवशी तीन हजार प्रती विकल्या गेल्या. पहिल्या आठवड्यात दहा हजार प्रती आणि पहिल्या वर्षी तीन लाख प्रती विकल्या गेल्या. बायबलनंतरचं सर्वोत्तम पुस्तक अशी त्याची ख्याती झाली. इंग्लंडमध्ये सुद्धा कादंबरी लोकप्रिय झाली. वाचकांची मागणी वाढतच होती. मग बोस्टन पब्लिकेशन कंपनीत धावपळ सुरू झाली. कंपनीचे व्यवस्थापक घाईघाईने मालकांना भेटायला आले. व्यवस्थापक मिस्टर स्मिथ कंपनीच्या मालकाला म्हणाले, सर सर अहो कादंबरीची पहिली आवृत्ती संपली. मोठमोठ्या पुस्तक विक्रेत्यांचे सारखे फोन येत आहेत, आणखी प्रती पाठवा म्हणून. आता काय करायचं? मिस्टर स्मिथ, अहो काय करायचं म्हणजे काय, आणखी प्रती काढायच्या आणि आणा ती यादी इकडे, किती मागणी आहे बघू. बाप रे, केवढी यादी! ही मागणी पुरी करायची तर दररोज दहा हजार प्रती काढायला लागतील, मालक म्हणाले.
काय, दररोज दहा हजार प्रती? पण सर, हे कसं जमणार? यासाठी लागणारा कागद, इतर सामान, आपला एकच कारखाना, कसं जमणार? कसं जमणार? मिस्टर स्मिथ, हे जमवायचं. अँथनीला फोन लावा. हॅलो अँथनी, मी बोस्टन पब्लिशिंग कंपनीचा मालक बोलतोय. अँथनी, तुझे दोन छापखाने आहेत ना? तर तिथली सारी छपाईची कामं महिनाभर बंद ठेव. का म्हणून विचारू नकोस. फक्त अंकल टॉम्स केबिन या कादंबरीच्या प्रती काढायच्या. दररोज दहा हजार प्रती काढायच्या. तू मागशील तेवढे पैसे देईन मी. सर, आपल्या छापखान्यात छपाई सुरू झाली आहे, पण पुस्तक बांधणीला कामगार कमी पडत आहेत. एवढंच ना? मिस्टर स्मिथ, उद्यापासून कामगार भरती सुरू करा. भरपूर पगार द्या. रोज शंभर कामगार पुस्तक बांधणीला नेमा. हॅलो हॅलो, स्टॅन्से मी पेपर मिल ना? अहो, तुमचा कागद निर्मितीच्या तीन गिरणी आहेत. तिथे होणारा सर्व कागद आम्हाला पाठवा. तुम्हाला हवा तो भाव देऊ, पण रोज कागदाचा पुरवठा झालाच पाहिजे. अरे हॅरी, पन्नास इंजिनियर्स नेमून टाक. कारखाना अजिबात बंद पडता कामा नये. चला, कामाला लागा. अंकल टॉम्स केबिन ही प्रसिद्ध झाली. कादंबरी इतकी लोकप्रिय झाली की तिची बारा युरोपीय भाषात भाषांतरं झाली. दहा लाख डॉलर्सचा चेक संपादक महाशयांनी हॅरिएटबाईंना पाठवला. काही जणांनी कादंबरीतील प्रसंग अतिरंजित, खोटे आहेत अशी टीका केली, पण हॅरिएटनं Key to Uncle Tom's Cabin हे पुस्तक लिहिलं. त्यात मूळ हकीकती तारीख वारांसह प्रसिद्ध केल्या. त्या कुठे कशा घडल्या ते लिहिलं. विरोधकांची तोंडं बंद झाली, कारण तिने लिहिलेली एकही घटना काल्पनिक नव्हती. लवकरच त्या कादंबरीवर आधारित नाटक लिहिलं गेलं. त्याचेही प्रयोग धडाक्यानं सुरू झाले. अमेरिकेत अठराशे पन्नास ते अठराशे सत्तर या वीस वर्षात चोवीस नाट्यगृहात हे प्रयोग चालू होते. या नाटकाचा परमोच्च बिंदू होता टॉमचा संवाद. अंकल टॉम जेव्हा क्रूर सिमॉन लॅग्रीला बजावतो, मालक, तुम्ही माझा देह विकत घेऊ शकता, पण माझा आत्मा विकत घेऊ शकत नाही. या वाक्यानंतर नाट्यगृहात कितीतरी वेळ टाळ्यांचा कडकडाट होत असे. सन अठराशे साठमध्ये अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले.
त्यांनी बावीस सप्टेंबर अठराशे बासष्टमध्ये दास्यमुक्तीचा हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. राष्ट्राध्यक्षांकडून हॅरिएटला भेटीचं निमंत्रण आलं. प्रत्यक्षात भेट झाली तेव्हा राष्ट्राध्यक्ष म्हणाले, सध्याच्या मोठ्या लढाईला कारणीभूत ठरणारं पुस्तक लिहिणाऱ्या छोट्याशा बाई आपणच ना? त्यावर हॅरिएट नम्रपणाने म्हणाली, माझं पुस्तक युद्धाला नाही पण गुलामांच्या मुक्ततेला कारणीभूत झालं असं फार तर म्हणता येईल. हॅरिएटचे ठिकठिकाणी सत्कार झाले. लिव्हरपूल येथील समारंभात गुलामगिरीची बेडी तोडणारी म्हणून तिला एक मोठी सोन्याची तुटलेली बेडी भेट दिली. ग्लासगो, एडिनबरो इत्यादी ठिकाणीही तिचे सत्कार झाले. लंडनमध्ये तिला स्टेशनवर उतरवून घेण्यासाठी खुद्द राणी व्हिक्टोरिया सहकुटुंब सहपरिवार उपस्थित होती. नंतर हॅरिएटनं विविध प्रकारांचं लेखन केलं. त्याचे सोळा खंड प्रसिद्ध झाले. हॅरिएटचा सत्तरावा वाढदिवस संपादकांनी एकत्र येऊन साजरा केला. त्यानंतर तिने समारंभांना जाणं थांबवलं. सन अठराशे शहाऐंशीमध्ये प्राध्यापक स्टो वारले. आपल्या वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी हॅरिएटनं या जगाचा शांतपणे निरोप घेतला. उदात्त साहित्य, नैतिकता, शुद्ध चारित्र्य, मानवाबद्दलची विशाल सहानुभूती या गुणांमुळे हॅरिएट बीचर स्टो हे नाव केवळ साहित्यातच नव्हे तर समाजातही अमर झालं. पण तिची खरी ओळख आहे गुलामांची मुक्तिदेवता. मंडळी, ही जी कथा आहे ना, ही रंग माझा वेगळा या मुंबई आकाशवाणीवरती जी मालिका प्रसारित होते त्याच्यात ह्याचा सहभाग होता. तर विद्याताई, खूप खूप धन्यवाद की अशा छान छान गोष्टी आणि छान छान माहिती आम्हाला तुमच्या पुस्तकामुळे मिळते. पुन्हा उद्या नवीन गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.